लय गोड वाटायला लागले, पण ते वेळ लयच लांब जायची. कृष्ण महाराजांनी टायमिंग सांगितलं त्याच्यामुळे थोडंसं जरा, बाकी काय नाही, पण लय आनंद वाटायला लागले महाराज. काय गेलं तर गेलं पुढं थोडं. होय कृष्ण महाराज, कुणी नाही तर आपण तरी थांबू, मग काय बाकीचे जातील उठून, आपण आपलं चलून घेऊ. अनेक दुःखे सांगू किती किती दुःख आहे महाराज संसारामध्ये. बघा ना, हे कशामुळे सांगितलंय, तरावया पार भवसिंधू. इतकं दुःख असताना ह्या दुःखाच्या संसार सागरातून तरून जाण्यासाठी एक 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 क्षणाला विचार करायला पाहिजे महाराज. किती दुःख आहे, अनेक दुःखे सांगू किती किती नाना प्रकारचे दुःख आहेत महाराज. बघा तुम्ही, जो देखे सो दुखिया बाबा सुखिया कोई नहीं रे, जो देखे सो दुखिया बाबा. कुणापाशी बी जा महाराज, सगळे कणल्या कुतलेले आहेत. बघा तुम्ही, फक्त लांबून वाटतंय महाराज, आपल्याला वाटतंय तिकडे प्रमोद शेठ बरे, त्यांना वाटते माऊली शेठचं बरे, माऊली शेठचं वाटते राजू शेठचं बरे, त्यांना वाटते तिकडे ते राम महाराजाचं बरे, पण ते सगळे कणल्या कुतलेले आहेत महाराज. जवळ जा तुम्ही बघा, सगळे कणल्या कुतलेले आहेत, बाहेरून फक्त लांब वाटते. ह्याच्यासाठी वैकुंठवासी दादा उदाहरण सांगायचे महाराज. बघा तुम्ही कसे लांबून फक्त बरं वाटतंय, जवळ गेलं की कळतंय सगळे कणल्या कुतलेले तेच महाराज. फक्त लांबून आपल्याला बरं वाटतं की काय महाराज त्यांना काय सुख आहे, पण सुख कोणालाच नाही महाराज, सगळे दुःखीत महाराज. शेजारी शेजारी दोघांचे घरं होते, त्यांचं उदाहरण आहे महाराज वैकुंठवासी वडिलांचा. दोघांचे घरं होते, एक जण ते शेजारी होता, त्याची बायको रोज त्याला भांडायची, रोज म्हणजे रोज भांडायची, उठता बसता सकाळ संध्याकाळ दुपार सारखं भांडायची, रात्रंदिवस भांडण असायचे महाराज, रात्रंदिवस. तो म्हणायचा काय माझ्या जन्मामध्ये मी पाप केला असेल म्हणला, तू माझ्या न पदरात पडलीस म्हणला. अरे ती शेजारी बघ म्हणला किती हसून खेळून राहतेत म्हणला, सारखं त्यांचा हसण्याचा आणि खेळण्याचा आवाज येतो, काय पाप केलंय म्हणला तुम्हाला, सारखं माया मागायच म्हणला, सारखं भांडतीस म्हणला, काहीतरी कोण्या जन्माचं पाप माया तू का काढायला लागलीस म्हणला. बघ ना ते शेजारी किती हसून खेळून राहते, सारखं त्यांच्या घरातून हसण्याचा आणि खेळण्याचा आवाज येतोय महाराज, किती मोठमोठ्याने हसत येत, बरं यायचा बी आवाज ये मग तसं बायकोला म्हणला. मग एका दिवशी त्याच्या मनामध्ये निवृत्ती महाराज काल म्हणजे थोडा विचार आला, तो म्हणला काय ह्यांना विचार होतो की बाबा काय सारखं सारखं आपण ही माझी बायको रात्रंदिवस भांडती म्हणला. आता विनोदात विनोद विनोदात विनोद आठवला म्हणून अजून एक सांगतो, तेच सांगायचे तसं. एक जण असंच मित्राला म्हणला, एक टेन्शन मध्ये दिसला, त्याच्या मित्राला म्हणला काय झालं रे, काय नाही म्हणला, बायको म्हणला लईच भांडती लईच भांडती म्हणला, आणि भांडलं का म्हणला माहेरीत निघून जाते म्हणला. तो म्हणला अरे बरे बाबा तू नशीब आहे. तो म्हणला मूर्खाच कर तू, तुला काय सांगतो म्हणला, मही बायको भांडतीन भांडून माहेराला निघून जाते. तो म्हणला हो हो नशीबवानाच आहेस म्हणले, कस काय म्हणले, मही माहेर काढ त्याला इकडे घेऊन येते म्हणले, तू नशीब आहे म्हणले, तू इथं निघून जाते म्हणले. मग तसं तो म्हणला अरे काय म्हणला हे नेमकं तू विचाराव तरी, त्याच्या लक्षात आलं म्हणला विचाराव. मग त्यांनी विचारलं म्हणला होय, शेजारीला विचारलं काय म्हणलं नेमकं काय तुमचं म्हणलं इतकं दोघा मिळून इतकं प्रेम कसं काय म्हणला, सारखं तुमचं बाहेर म्हणला हसण्याचाच आवाज येतो, इतकं प्रेम म्हणला काय आम्हाला सांगा म्हणला थोडंसं जरा, आमचं माझी बायकोलाच भांडती म्हणला. ते म्हणला हो आणि तुम्हाला कोणी सांगितलं म्हणले आमचं लय प्रेम आहे ना, आम्ही लय हसून फिरून राहतो. म्हणलं मग ते हसण्याचा आवाज येतो. अं, हसण्याचा आवाज म्हणला त्याचं काय म्हणला, आमचं भांडण झालं की बायको तिकडून भांडे फेकून आणते म्हणला, लागलं का ती हसते, हुकलं का मी हसतोय म्हणला. म्हणजे असंच आहे सगळं. म्हणजे हे कशासाठी सांगतो तुम्हाला, जवळ गेलं का सगळे कानल्या कुतलेले आहेत, कुणीच खुश दुःख महाराज. हे कारण काय आहे, त्याचं नावच आहे दुःखालय. हे सगळं काय आहे संसारात दुःखमुळे महाराज. त्याच्यामुळं असा असणारा दुःखरूप जो संसार आहे ह्या संसारातून तरुण जाण्यासाठी माणसाने काय करायला पाहिजे महाराज, एक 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 क्षणाला विचार करायला पाहिजे. कारण की काय महाराज, जी गोष्ट ज्याच्यासाठी भेटली त्याच्यासाठी त्याचा उपयोग झाला तर ठीक आहे, नाही तर काय अर्थ आहे का? मला एक गोष्ट सांगा, मी इथं आलोय कशाला? कीर्तनासाठी. मी जर किर्तन सोडून जर तुमच्या गावातल्या माणसाच्या टिंगल टवलक्या सुरू केल्या तर जमल का? मी ज्या गोष्टीसाठी आलोय, आपण इथं ज्याच्यासाठी आलो ती गोष्ट करणं काय महाराज महत्वाचं आहे. जी गोष्ट ज्याच्यासाठी भेटली त्याच्यासाठी त्याचा उपयोग व्हायला पाहिजे. तरुण जाण्यासाठी जर भेटले ना तर त्याच्यासाठी त्याचा उपयोग व्हायला पाहिजे. याच्यासाठी सुद्धा ते दृष्टांत सांगायचे महाराज. विठ्ठल विठ्ठल. जी गोष्ट ज्याच्यासाठी भेटली त्याच्यासाठी उपयोगच व्हायला पाहिजे महाराज. वरचं गाव कोणतं डोंगराच्या वरचं?
जैतखेडा.
दैत ना, जैत खेडा. हा, जैत खेड्याहून जुन्या काळातली गोष्ट. जैत खेड्याहून एक जण पायी पायी यायला लागला यायला लागला. त्याच्यापाशी मस्त मोबाईल, पैसा, हे सोनं नाणं सगळं होतं. मी सांगतो कशासाठी, जी गोष्ट ज्याच्यासाठी भेटली त्याच्यासाठी उपयोग व्हायलाच पाहिजे. यायला लागला तो जुन्या काळात. आल्यानंतर त्याला डोंगरामध्ये तिथं घाटामध्ये आडिलो दोघा चौघांनी पोरांनी मरुस्त हाणला मरुस्त हाणला आणि त्याच्यापासलं पैसा, मोबाईल, सोनं, घड्याळ काय जे होतं सगळं हिसकून घेतलं महाराज. सगळं हिसकून घेतलं, सुजुस्त हाणला. हाणल्यानंतर त्याची बायको तो घरी आला आणि बायकोन बघितली, bye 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 म्हणली. काय झालं? काय नाही म्हणला, घाटात दोन चार पोरं भेटले होते म्हणला, लय हाणलं. कसं काय म्हणली. त्याच्या बायकोच्या अचानक लक्षात आलं, ती म्हणली अहो तुमच्यापाशी पिस्तूल पिस्तूल होतं की म्हणले, बंदूक होती ना. ती म्हणला हां हां बरं झालं लपवून ठेवली नाही तर ती सुद्धा हाणली असती म्हणला त्यांनी. रिव्हॉल्वर रिव्हॉल्वर बरं झालं म्हणलं लपवून ठेवली नाही, ती सुद्धा हाणली असती चोरांनी. म्हणजे कशासाठी मग ही नरदेहरूपी बंदूक पिस्तूल कशासाठी भेटली आपल्याला? उद्धार करून जाण्यासाठी भेटली, तरुण जाण्यासाठी भेटली. त्याच्यासाठी जर त्याचा उपयोग होत नसेल तर हे काय महाराज खूप मोठी दुर्भाग्याची गोष्ट. विठ्ठल विठ्ठल. कारण की हा जो नरदेह आपल्याला भेटलेला आहे याचा गुणधर्म कसा आहे अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत
देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान,
आयुष्य खातो काळ सावधान.
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
हे नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान.
नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान.
अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, नाशिवंत देह जाणार सकळ. मग जुने खोंड आहेत ना महाराज, ते आहे का आताच का ते मुरलेले आहेत ना. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. हा जो देह आहे महाराज, हा कसा, याचा गुणधर्म स्वभाव सांगतात महाराज. नाशिवंत देह जाणार सकळ, हा कसा आहे महाराज, नाशिवंत आहे, जाणार आहे एक ना दिवस. कारण की सृष्टीचा नियम आहे महाराज, जे इथं उत्पन्न झालं त्याचा काय होणार, नाश होणार. उपदेचे नाशे नाशे ते हा, तसं हा काय सृष्टीचा नियम आहे महाराज. इथं जो जन्माला आला तो काय होणार, शंभर टक्के निर्विवाद निसंकोचपणे तो काय होणार महाराज, मरणार. कारण हे शरीर उत्पन्न होतं. हे पुढचं तो वेदांताचा भाग आहे की शरीर जन्मला म्हणजे शरीर जन्मत, आत्मा काही जन्मत नाही, काही नाही. तसं हे जे शरीर हे जन्माला आले म्हणून नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. हे जे देह आहे महाराज, हा देह नाशिवंत आहे. त्याच्यामुळं काय करा, एक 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 क्षणाला विचार करा, लय निवांत ना करा, हो हाय अजून आयुष्य भरपूर आहे, बघू आपण, तसं काही नाही. हे काय महाराज, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. कारण देह महाराज कसा आहे, नाश काय महाराज, कारण बनला कसं त्याचं खूप सुंदर वर्णन केलेलं आहे महाराज. थोडा म्हणताना ऐकू द्या, नॉर्मल मोकळा करा. पंचभूतांचा गोंधळ केला एके ठाई मेळ लाविला सबळ अहंकार त्या पाठी तेथ कायमी ते माझे कोण वागवी हे ओझे देहा के विरजे हे तो काळांची भातुके. ठीक आहे महाराज. पंचभूतांचा गोंधळ केला एके ठाई मेळ. पांचभूत.